हाय हॅलो नमस्कार. तर चला बनवूया आपण आज शेपूची भाजी. ही शेपूची भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून आणि मग धुतलेली आहे. त्यानंतर आता आपण गॅसवरती ठेवणार आहोत कढई. गॅस ऑन करूया. अशा प्रकारे भाजी जर बनवली ना खूप छान लागते. तर आत्ता आपण कढईमध्ये अगोदर तेल घालून घेऊया. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या ठेचून घालणार आहोत. त्या थोड्या लालसर रंग आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आणि तिखटासाठी ह्या मी हिरव्या लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून. ह्या पण मी तेलामध्ये कांदा आणि लसूणसोबत परतून घेणार आहे आणि कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतणार आहे. तर कांदा परतायला थोडा वेळ लागतो. तर ही भाजी मुलं पण खूप आवडीने खातात. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आता आपण कांदा परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टॅमॅटो घालून घेणार आहोत. टॅमॅटो पण आपण छानपैकी परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण हळद, मीठ, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालणार आहोत कलरसाठी आणि व्यवस्थित छानपैकी परतून घेणार आहोत. टॅमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर आपण मग भाजी घालणार आहोत त्यामध्ये. तर आपला आता टॅमॅटो थोडा मऊसूर झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये भाजी घालून घेऊया. ही भाजी छानपैकी निथळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण त्यामध्ये मुगाची डाळ घालून घेऊया. ही मुगाची डाळ मी एक तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजी. छानपैकी मिक्स करायचे आहे. सर्व भाजीला डाळ आणि कांदा वगैरे मिक्स झाला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण भाजी मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. आणि ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि वाफेवरती भाजी शिजवून घेऊया. तर आता आपण पाच मिनिटानंतर चेक करूया, वाफ छान आलेली आहे भाजीला. परत आपण मिक्स करून घेऊया.
छानपैकी. डाळ शिजली की भाजी शिजली असं समजायचं आहे. तर आता आपण परत एकदा त्यावरती झाकण ठेवूया आणि परत पाच ते दहा मिनटं वाफ देणार आहोत. का त्यानंतर आपली भाजी शिजून तयार होईल. तर पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण खोलून बघूया. तर आपली भाजी शिजून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.